भारतीय जनता पार्टीचा, चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो, चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो, वंदे. आदरणीय आपल्या सिंधुदुर्गाचे लाडके नेते तर यांची रवींद्र चव्हाण यांची प्रदेश अध्यक्ष म्हणून नेमणूक होत आहे. त्याबद्दल आज आपल्याला इथे आम्ही जल्लोष साजरा करीत आहोत. त्यानिमित्त आपले रवींद्र मडगावकर इथे उपस्थित आहेत, ज्येष्ठ मार्गदर्शक, त्यांनी दोन शब्दात मार्गदर्शन करावं.
तर या ठिकाणी आम्ही सर्व सावंतवाडी तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी एका आनंदामध्ये या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गेले कित्येक दिवस ज्या नावाची चर्चा होती ते या महाराष्ट्राचे माजी मंत्री, बांधकाम मंत्री आणि आपल्या या कोकणचे सुपुत्र सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेली आहे. तो आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी आनंद व्यक्त केला जात आहे. आणि आत्ताच या ठिकाणी मला वाटतं 4:30 वाजता त्यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण आपण सावंतवाडी तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही अभिनंदन करण्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्रित आलेलो आहोत. त्यांचं संपूर्ण सावंतवाडी तालुक्यात भाजपच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो, चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो, वंदे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.